मैत्रिणीनं चला तर चाललंय जेवण. दाजी एकटेच जेवण करतेत पण. या तर जेवायला मग आपल्या रानमळ्यामध्ये छान असे बोर इथं कांदा चिरून घेतलाय आणि तुरीची भाजी पा बुंदी पण आहे. या मग जेवायला दाजीच बोला ना सगळ्यांना.
या जेवण करायला सगळे.
चला तर या मैत्रिणी जेवण करायला. बुंदी दिली पा वहिनींनी आणि आपल्या छायाताईंनी पण बुंदी दिलेली पा. चला तुम्ही आता पलीकडचं बारं भरायचंय तेवढं ते करते जेवण निवांत. म्हटलं मी देते एवढा एक बार. हे पहा ह्या साऱ्यात पाणी लावलंय पहा आता कुठपर्यंत गेलंय पाहू आता. नाही, एवढं एक बारा द्यावाच लागन कारण जेवण चाललंय त्यांचं, तेवढीच माझी मदत. छान असा गहू आलाय पहा. हे पहा शेतात कसे जनावरांचे ठसे पहा. हे रानडुकरं असतात ना, रानडुकरं आलेले असतील इथून गेले असतील ह्या इकडच्या साईडने. ते सगळीकडून पावलंच दिसतात त्या साईडचे. रानडुकरच बघा ह्या माप साईजचं असन ते. ते तिथं एक पाय आहे आणि इथं एक पाय आहे. आता गहू आल्याच्या नंतर काय करतात काय माहिती. इथपर्यंत पाणी आलंय, अजून थोडंसं पुढं गेलं का मग बंद करायचं लगेच. इथून जरी बंद केलं ना तर बरोबर तेवढा पट्टा भरून जातो आरामात, कारण पाणी थोपलेलं असतं भरपूर असं. सगळे वाफे बराबर भरतात. बघू पुढचं भरलेत का नाही. याच्या अगोदरचा वाफा पहा भरलाय, हा पण पूर्ण वाफा भरलाय. बरोबर अंदाज असतो पहा इथपर्यंत पाणी येईनच म्हणून. आणि हा वाफा तर पहिल्याचा पहा ओललाय अजून. मागच्या वेळेस 8 दिवसापूर्वीच दिलं होतं पहा पाणी आपल्या मतदानाच्या दिवशी, आणि त्याच्यावर आज परत पाणी देतं. ह्या साईडचं तर ओलंच आहे कारण सावली असती इथं, दिवसभर सावली असती तेव्हा ओलंच राहतं ना. हा वाफा तर आपोआप भरला, इकडचं थोडंसं तिकडचं थोडंसं पाणी येऊन हा वाफा भरायची गरजच पडत नाही. आता तिकडनं पण काही पाणी येईल आणि झालं पलीकडचाच वाफा भरायचा, तो तर पूर्ण ओला आहे पण तरी पाणी द्यावंच लागेल. चला आता मला पाणी बंद करावं लागेल तेवढं. इथपर्यंत पाणी आलं, आता बंद करायला जायचं लगेच. बंद केलं का बरोबर वाफा भरणार. इथलं तर पूर्ण सुकलेलं आहे कारण इथं दिवसभर ऊन राहतं, मग पलीकडे ऊन नसतं, सावली असते त्या नदीच्या साईडची, आणि इथं पूर्ण वाळून गेलंय. हे पहा दाजी जेवण करता करता आले, ते म्हटले मीच देतो बारं कारण तुला देता येणार नाही म्हणे. तेच आले जेवण करता करता उठून. बर बर चालतंय, त्यांना माहिती बारा देता येणार नाही, ते उठले बराबर. मग आता तो दिलंय आता त्यांनी. बघू आता हे वाफा भरला का नाही, बरोबर अंदाज येतो की नाही.
भरलंच असणार नक्की, किंवा भरायचं राहिलं असेल अजून. ते बघा पाणी वाहतायचे पाठीमागून ह्या वाफातलं, म्हणजे भरपूर पाणी आहे अजून. बरोबर तिथपर्यंत जाणारच ते पाणी. हे पहा, इथपर्यंत आलंय पाणी आणि एवढंच राहिलंय भरायचं. बरोबर येत असतं ते पाणी. अजून पाठीमागे भरपूर पाणी आहे. बघू भरतंय की नाही तरी पण. ज्याला हा अंदाज आला ना तो खरा शेतकरी म्हणायचा. तर पाणी इथपर्यंत आलं का बंद करायचं आणि तिथपर्यंत जाऊपर्यंत ते भरणार नक्की म्हणून. हे पहा आलं इथपर्यंत पाणी, नक्की भरणार एवढा वाफा. हे झालं, इथं तर ओलंच आहे सगळं, इथपर्यंत ओलंच होतं. येतंय पाणी हळूहळू. एक नंबर शेतकरी. ते पहा एकच नंबर, बराबर पाणी आलं, पूर्ण गच्च होणार वाफा. अजून चालूच आहे पाणी, तरी पाठीमागून पाणी येत आहे अजून. दाजी परत जेवण करायला बसलेत, आता परत पाठीमागं जावं लागेल. ह्या वाफ्यात पाणी लावलेलं आहे, आता बघू ते वाफा हात भरलाय. एकच नंबर. चला तर पाठीमागं जाते आता परत. ह्यावेळेस आता आंबे येतात का नाही काय माहिती, मोर आल्यावरच कळन आता. कारण मागच्या वर्षी अजिबात आंबे नव्हते आले, याला पण नव्हते आले. आणि तिकडं एक आंबा आहे, त्याला पण नव्हते आंबे आले अजिबात. बघू या वर्षी, नाहीतरी हा आंबा आहे ना वर्षाडे आणि इतके आंबे येतात ना, भरपूर आंबे असते. तर ह्या इथं तर उगवलाच नाही पहा गहू, पूर्ण वावर इथलं मोकळा एवढा पट्टा. ट्रॅक्टर आहे ना त्या आंब्यामुळं घालता येत नाही इथून खाली, त्यामुळं नसतं ना आलं, पेरलंच नसेल बहुतेक, नाही तर आलं तर असतंच काहीतरी. पण आता हे वाफ्यातलं इथपर्यंत पाणी आलंय, आता अजून तिथपर्यंत गेलं का तिथून मग बंद करायचं. पण इथे आलंय पाणी. तिला सांगितलं मी आता जेवण झालंय म्हणे, तोपर्यंत भरू दे म्हणे 1-2 मिनिटं. आता हात धुवून एकदा जेवता जेवता उठावं लागलं. पहा मी म्हंटल होतं नका उठू, पण ते आले उठून, मला तिथपर्यंत येऊपर्यंत ते उठले म्हणे नको तर नाही देता येणार म्हणे बारं. तरी एक बारं देऊन बघणार. पहा मला बारा येतं का नाही तुम्ही नक्की सांगा मग कमेंटमध्ये, का येतं की नाही मला बारं देता. त्यांचं जेवण झालं की नंतर मग देते मीच. झालंय पहा जेवण त्यांचं, आता त्यांनी दिलंय बारं. ओ पुढचं बारं मी देईन बरं का, बघू देता येतं की नाही. मी देते म्हंटल होतं ना तुम्हाला.
पूर्ण पाण्यात उतरावं लागतं पहा, त्याच्यामुळे बघू. हे बारं नक्की मीच देणार आता. बारं देते मी आता, बघू येतंय का नाही. पहिल्यांदाच बारं देऊ राहिले. येतंय का नाही आता?
येतंय ना.
येतंय?
हा.
पुढच्या भरायला देते मी. तुम्ही येऊ नका. अवघड आहे. पूर्ण वाळलेली माती असते ना, काढायचं असतं.
हा.
झालं बंद पाणी? झालं बंद. इथं ठेवायचं का? ह्या साईडचं जे बंद केलं ना, ते पाणी जर तिकडं जायचं बंद झालं ना, तर बारं बराबर दिलं असं म्हणायचं. पा, तिथून फुटलंय थोडंसं. हे पा, लाईट पण गेली पा आता. एवढेच 3-4 वाफे राहिले तर. आता परत कधी येईन का हो लाईट? येईन लवकरच लाईट, पण चारच वाफे राहिलेत पा. चला तर देता आलं की नाही बारा नाही नक्की सांगा मैत्रीण कमेंटमध्ये. आता हे तर भरण, अर्धा भरण पा सारा. चला तर बाय मैत्रिणींनो.